सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 49मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आज शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025, दिवस पावसाचे. 3 दिवस पावसाने चांगली झड लावली. माणसाचं जगणं थोडंसं विस्कळीत झालं. जिकडे तिकडे काही म्हणतात पावसाच्या सततधार पावसामुळे 6 लोकांचा मृत्यू झाला. पाऊस हा आनंद देतो, पाऊस जीवनातील वेगवेगळे अनुभव देतो. पाऊस हा उगवतीचा काळ, पेरणीचा काळ, लागवडीचा काळ आणि पाऊस हा प्रणयाचा काळ. पशु पक्षी मानव प्राणी यांच्यात प्रणय भावना निर्माण होतात आणि प्रणयातूनच एक पाऊस आणि प्रेम याचं नातं अतिशय जवळचं आहे. आणि या प्रेमातून पावसाची गझल गाण्यासाठी मी आपल्याला उत्साहित करीत आहे, विनंती करीत आहे की ऐका. गझलेला शीर्षक आहे प्रणय स्पर्श. ऐका. पावसात भिजताना, पावसात भिजताना प्रणय स्पर्श दे देना, पावसात भिजताना प्रणय स्पर्श दे देना, अंग अंग हसताना नयन हर्ष दे देना, पावसात भिजताना प्रणय स्पर्श दे देना, पावसात भिजताना. ना श्रावणात ये निवांत उष्ण श्वास दे प्रशांत, श्रावणात ये निवांत उष्ण श्वास दे प्रशांत, वादळास उठताना मधुर दंश दे दे ना, पावसात भिजताना प्रणय स्पर्श देना. मेघ राग पुकारतो स्वरनिनाद उजाडतो, मेघ राग पुकारतो स्वरनिनाद उजाडतो, मालकंस गाताना हृदय अंश दे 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 ना, पावसात भिजताना. नाव गाव विचार तू रूप रंग निखार तू, नाव गाव विचार तू रूप रंग निखार तू, आरशास बघताना मस्त दर्श दे दे ना, पावसात भिजताना प्रणय स्पर्श दे दे ना. थेंब थेंब पीत पीत चुंबले सगगन गगन, थेंब थेंब पीत पीत चुंबले सगगन गगन, वीज बीज पुरताना सूर्यवंश दे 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 ना. पावसात भिजताना प्रणय स्पर्श दे दे ना, पावसात भिजताना. मित्रांनो, प्रणय स्पर्श या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.